दिवाळीचा गोडवा सफाई कर्मचाऱ्यांसोबत. सालाबादाप्रमाणे याही वर्षी दिवाळीनिमित्त छत्रपती ऐक्य संस्थेच्या वतीने पिंपळगाव नगर परिषदेतील सफाई कर्मचाऱ्यांना मिठाई वाटप करण्यात आली. समाजातील खऱ्या अर्थाने स्वच्छतेचे शिल्पकार असलेल्या या कर्मचाऱ्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करत हा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमात संस्थापक अध्यक्ष गणेश डेरे, वैभव चव्हाण, गिरीश मोगल, सार्थक कावळे, गणेश गांगवे, ओम गवळी, परीक्षित डेरे, जगदीश शिंदे, प्रियंका डेरे, चैताली धारराव, आरती शंकपाळ आणि मनीषा गवळी यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. सर्व कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाची लहर दिसून आली आणि दिवाळीचा गोडवा अधिक खुलला.
गेल्या 4 वर्षापासून छत्रपती ऐक्यच्या माध्यमातून या सफाई कामगारांची दिवाळी गोड व्हावी यासाठी एक छोटासा प्रयत्न दरवर्षीप्रमाणे याही वर्षी छत्रपती ऐक्याचे संस्थापक अध्यक्ष गणेश भाऊ डेरे यांच्यामार्फत हा उपक्रम याही वर्षी आपल्याला बघायला मिळाला आणि एक आनंदाचं खऱ्या अर्थाने वातावरण किंवा आनंदाचा क्षण या सफाई कामगारांच्या चेहऱ्यावर दिसून आला. आणि कुणीतरी असतं की दरवर्षी आमच्या एक छोटासा गोड नैवेद्य आमच्या मुखात खाऊ घालतो असा एक सूर कदाचित या कर्मचाऱ्यांकडून आहे. तर या ठिकाणी आरती शंकपाळ आहे, यांच्याशी संवाद साधूया. नेमके काय म्हणाल?
सर्वप्रथम सर्वांना दीपावलीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. स्वच्छता हा आपल्या जीवनातला खूप मूलभूत घटक आहे. कारण आपण विचार करू शकतो की जिथे अस्वच्छता असते तिथे किती प्रदूषण, आरोग्याचं विकार वगैरे सगळ्या गोष्टी. आणि ही स्वच्छता आपल्या शहरात ठेवण्याचं काम हे सफाई कर्मचारी करतात. तर त्यामुळे आपण त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी दरवर्षी त्यांना छत्रपती ऐक्यतर्फे मान सन्मान आदर देत दीपावलीच्या शुभेच्छा देतो. आणि हा खरोखरच खूप छान उपक्रम आहे, कारण आपण सर्वजण कामात व्यस्त असतो बऱ्यापैकी आणि आपण घराची स्वच्छता तर करतो, परंतु सामाजिक स्वच्छतेत आपण तेवढा सहसा सहभाग घेत नाही. आणि मग आपल्या शहराला सुंदर ठेवण्यासाठी हे जे कर्मचारी काम करतात तर त्यांच्यासाठी एक दिवस आपण वेळ काढून त्यांना जर प्रोत्साहन दिलं तर ते नक्कीच चांगल्या प्रकारे काम करतील. त्यामुळे अशा प्रकारचे उपक्रम सामाजिक स्तरावर राबवणं हे खूप छान कार्यक्रम आहे. आणि श्री गणेश भाऊ हे दरवर्षी करतायत 4 वर्षापासून. आम्ही त्यांच्यात एक सहकार्य करतो, थोडंफार मोलाची मदत करतो जेवढं शक्य होईल तेवढं. असेच उपक्रम सर्व सामाजिक संस्थांनी केले पाहिजेत. सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
काय म्हणाल, पहिल्यांदाच याच्यात सहभागी झाला?
ह्या वर्षी मी या उपक्रमामध्ये सामील झाले, म्हणजे सहभागी झाले आहे छत्रपती ऐक्याच्या. तर सर्वप्रथम दीपावलीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जसे की आपण आपल्या घराची स्वच्छता नेहमीच रोजच करतो, तसेच आपल्याला देखील वाटते की आपल्या घराचा परिसर, सभोवतालचे वातावरण हे चांगलं स्वच्छ राहिलं पाहिजे, आपली जागा स्वच्छ राहिली पाहिजे.
तर यामध्ये सर्वात मोलाचा जो घटक आहे आपल्या देशामध्ये ते सफाई कामगार. हे सफाई कामगार आपले काम हे प्रामाणिकपणे आणि मेहनतीने करतात. त्यामुळे या सफाई कर्मचाऱ्यांचा देखील मानसन्मान केला पाहिजे, त्यांना आदर दिला पाहिजे. तसेच त्यांची जशी आपण दिवाळी साजरी करतो आनंदाने, तशी त्यांची देखील दिवाळी ही आनंदाने आणि गोड व्हावी यासाठी छत्रपती ऐक्य ग्रुपतर्फे आज हा मिठाई वाटपाचा कार्यक्रम झाला आणि हा कार्यक्रम हा सतत या ग्रुपतर्फे सदैव चालू राहील अशी
आपण सालाबादप्रमाणे दरवर्षी आपण जो काही उपक्रम इथे करत असतो, सर्व जे सफाई कामगार आहे ते पिंपळगावची सेवा करतात किंवा जी साफसफाई करतात, तर त्यांची दिवाळी गोड व्हावी त्यांच्यापर्यंत आपण ह्या छत्रपती ऐक्यमार्फत पोहोचतो. दरवर्षी त्यांना मिठाई देऊन फराळ वाटप करून त्यांना दिवाळीच्या शुभेच्छा देत असतो आणि ह्या पद्धतीने आपण हा उपक्रम गेल्या 4 वर्षापासून स्टार्ट केलेला आहे. प्रत्येक वर्षी आपण काही ना काही वेगळं करण्याचा प्रयत्न करतो आहे आणि त्यांचाही प्रतिसाद आपल्याला, कारण की त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद बघून आपल्याला एक खरंच खूप मन प्रसन्न होतं आणि भविष्यात हा उपक्रम असाच सुरू राहणार आहे. धन्यवाद.
दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी एक छानसा उपक्रम राबवला आणि तो यशस्वी खऱ्या अर्थाने झाला. या छत्रपती ऐक्याची सर्व टीमला खऱ्या अर्थाने दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि असंच समाजकार्य सतत तुमच्या हातून घडत राहावं अशी आशा बाळगतो. धन्यवाद.